नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, संपूर्ण महाराष्ट्रभर पेरूची लागवड सध्याला मोठ्या प्रमाणात होत आहे आणि आपल्या दर्शकांच्या त्या ठिकाणी अनेक मागण्या की तुम्ही देखील पेरूमध्ये व्हिडिओ करा आणि त्याच अनुषंगानं मी आता सांगली जिल्ह्यामध्ये असलेल्या वाळवा तालुक्यातील नागाव या गावातील पोपट नेसकर यांच्या शेतामध्ये आलोय. खरं तर ह्यांचा व्हिडिओ आपण गेल्याच महिन्यामध्ये महाराष्ट्र माझावरती 100 टन ऊसाचं उत्पन्न घेणारा शेतकरी त्या माध्यमातून आपण केला होता आणि त्याच तो शेतकरी त्या ठिकाणी पेरूमधून देखील चांगलं त्या ठिकाणी उत्पन्न घेत आहे. खरं तर महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण भाग बघितला तर अतिशय ऊसाचं मोठ्या प्रमाणात क्षेत्र, परंतु या शेतकऱ्याने यामध्ये पेरूची लागवड केली आणि आंतरपीक जर तुम्ही बघितलं तर त्या ठिकाणी आल्याचे त्या ठिकाणी आंतरपीक घेतले. नेमकं या शेतकऱ्याचं या पेरूचं गणित काय आहे, पेरूचं नेमकं यशस्वी मंत्र काय आहे आणि त्यासोबत जे पेरू येणारे महत्त्वाचे 4-5 रोग आहेत त्यावर नेमकं नियंत्रण कसं मिळवायचं त्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. तर साहेब, तुमचं अगदी महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण जर परिसर बघितला तर ऊस या ठिकाणी बघायला मिळतोय.
हम्म.
तुमचा देखील आपण व्हिडिओ महाराष्ट्र माझावरती केलाय, 100 टनाचं उत्पन्न तुम्ही ऊसातून घेताय.
हम्म.
का सुचलं पेरूच आपल्या शेतामध्ये लावायचं, कुठलं डोक्यात आलंय?
सातत्यानं ऊसाची पिकं घेणं, ऊसाची पिकं घेणं ह्यासाठी जमिनीला फेरपालट काहीतरी असावं म्हणून एक डोक्यात कुठलं तरी पीक चांगलं करायचं असं उद्देशानं आम्ही हा पेरू निवडला.
बर.
पेरू करण्याचं कारण काय, पेरूला पाणी कमी, दमणूक, मेहनतीचा खर्च कमी, मजुराचा अभाव कमी लागतो, सगळ्या ह्याच्यासाठी हा पेरू आम्ही निवडला.
बर, कुठली व्हरायटी?
VNR.
VNR.
हा, VNR ही जात निवडली आम्ही.
बर, खरं तर पेरूच्या सगळ्यात महत्त्वाचं असतं अंतर ठेवणं अतिशय महत्त्वाचं असतं, म्हणजे योग्य अंतर असलं पाहिजे, महत्त्वाचं आहे. काय ठेवलं अंतर तुमच्या पेरू लागवड अंतर काय?
मी 12 बाय 8 ठेवलेला आहे, कारण पहिल्या वर्षी थोडंफार अडचण येत नाही, पण ज्यावेळी 2-3 वर्ष 4 वर्ष बाग जशी जास्त वय होईल तसं मजुरांना आतमध्ये काम करताना वाहतुकीसाठी दळणवळणासाठी हा प्रॉब्लेम येतोय म्हणताना मी अंतर भरपूर वाढवून ठेवलेला आहे.
हा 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 बरोबर. तर त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हरायटी निवड सुद्धा अतिशय महत्त्वाची असते. आधी अनुभव पेरूचा कुठला होता? आधी हा.
कुठलाही अनुभव नव्हता. आमचे मित्र शिरोळ तालुक्यातील हसूरगावचे रवी पाटील म्हणून आहेत, त्यांची 4.5 एकर बाग आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काय केलं की त्यांची एकदा व्हिजिट 1-2 वेळा घेतल्यानंतर त्यांचा सगळा अनुभव घेऊन घेतल्यानंतर आम्ही हा निर्णय घेतला की किती कशी किती बाय कितीवर लावायचा.
बर, म्हणजे पहिलेच वर्ष आहे.
हा पहिलंच वर्ष आहे आमचं.
बर, काय दर चालू पेरू सध्याला?
आता सध्याला आपले व्यापारी 50 रुपये नाही, पण गिरायकाच्या हातात 100 रुपयाच्या आसपास जातो पेरू. 90-100 90-100 जातो.
आणि मधलं 50 रुपये इकडे तिकडे आहेच असे.
हा, हे तेवढं जातच.
हा हा. काय धरले एका झाडाला किती पेरू धरले तर काय साईज होईल, का अपेक्षा आहे?
सर्वसाधारण एका झाडाला पहिलं वर्ष असल्यामुळे ते 30 ते 35 या रेंजमध्ये फळं धरलेत आम्ही.
हा हा.
सर्वसाधारण एक 750-700 ग्रॅमच्या आसपास पेरू धरलेला आम्ही आता.
एक पेरू
एक पेरू होईल अशी अपेक्षा आम्ही.
एकूण सगळे क्षेत्र किती किती पेरू लावले?
50 गुंठ क्षेत्र आहे.
हा,
12 बाय 8 वर माझी 600 झाडं बसले.
12 बाय बर, किती झाड मिळते?
8 वर 600 झाडं बसले.
हे झाड ह्याला आपण मागवलं रायचूरमधनं, छत्तीसगड रायचूर तिकडून मागवून घेतलं.
हां, हां. बरं, काय किंमत आहे?
200 रुपयाला मला पोच झालं इथं.
इथं जागेवर पोच 200 रुपयाला.
जाग्यावर पोच झालं 200 रुपयाला. हो.
बरं, ह्याच्यात काय होतं रानात, काय होतं आधी?
पहिला ऊस होता.
हां.
ऊस मग नंतर बागेचे नियोजन केल्यानंतर बाग घातली आम्ही, पेरूची बाग घातली.
बरं, ऊसानंतर डायरेक्ट बागाला काय केलं?
हा, बागेची
रानाची मशागत काय म्हणून केली?
मशागत काय 2-3 वेळा नांगरट केली, लेंडी खत घातलं, शेणखत घातलं आणि बेड पाडून घेऊन 12 बाय 8 वर रोप लागण केली आम्ही.
हम्म. हम्म. हां. बरोबर. पेरूला काय रोग येतो प्रामुख्याने? म्हणजे तुम्ही काय अभ्यास केलाय का कोणी सांगितलंय काय?
नाही, पण आता अभ्यास काय नाही, पण अनुभवानं लोकांचं बघून करून एक निमॅटोड, दुसरा देवी आणि मिलेबॅग म्हणून येतो आणि फळमाशी, हे प्रामुख्याने चार रोग जर जमले तर काय अडचण नाही पेरूला.
हां. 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 हां, हां. बरं, बरं. हां. हां, हां, हां. बरं, सगळ्यात महत्त्वाचं निमेटोड आहे.
ना, सगळ्यात मग झाड जगणं महत्वाचं. निमॅटोड झाला तर झाडाची वर्षापाठीमागं तिची ही आयुष्य कमी होत जाते.
बरं, काय करता तुम्ही आता निमेटोड? तुम्ही काय करायचं ठरलं?
मी निमॅटोडसाठी मनशाचं निमॅरेस्ट 1, 2, 3 वेळ घेतले, त्याच्यानंतर व्हॅल्यूम प्राईम घेतलं.
हां. हां. हां.
असंही त्याला महिन्यात 3 महिन्याला 2 महिन्याला 3 महिन्याला 2 महिन्याला आळवणी करतो आपण.
म्हणजे ते सोडत जायचं लिक्विड.
हा, एका झाडाला 1 लिटर प्रमाण असं पाणी सोडत जातो.
ते कसं ओळखायचं आपल्या झाडाला आलाय निमेटोड, ते कसं ओळखायचं?
साधारण झाड साधारणतः पिवळसर होतं आणि त्याची पानं लहान होतात, म्हणजे इतर पानापेक्षा लांब, पण ती लहान अशा आकुडती आकुडती गोल गोल आकाराची व्हायला लागतात.
हां, हां. बरं.
त्यावेळी कळतं की निमॅटोड आता व्हायला लागला.
आणि ती देवी कसा ओळखायचा?
देवी काय फळावर आपल्या चट्ट चट्ट चट्टे असते त्याला.
हां, त्यासाठी काय तुमच्याकडे स्प्रे किंवा काय सोडलं त्याचं?
ब्ल्यू कॉपर आणि कोसाइड असं 2-3 फवारणी घ्यायच्या.
हां. हां. बरं.
जोपर्यंत फॉर्म घालत नाही तोपर्यंत फवारणी घ्यायच्या.
हां, हां. आता फॉर्म घालायचं कसं नियोजन असतं? म्हणजे किती दिवसांनी फॉर्म घातला पाहिजे, फॉर्म घालताना काय काळजी घेतली पाहिजे, फॉर्म घालायच्या आधी कोणती स्प्रे घेतला पाहिजे का, कसं शेड्यूल असतं?
आता फोम घ्यायच्या अगोदर आता 2 दिवसात आम्ही फोम घालणार आहे.
हम्म, हम्म.
मी आता रोको आणि हिमॅबॅक्टेरिन असं कीटकनाशक आणि बुरशीनाशक फवारणी घेतलेली आहे ऑलरेडी.
बरं, हां. हम्म, हम्म.
आता फळ घालण्याची साईज म्हणजे एक लिंबूच्या आसपास झालं किंवा त्या देठाला बाबा आता ही ओझं पेलल इथपर्यंत ती फॉर्म घालायची तयार ठेवायची आपण.
हां.
इथपर्यंत घातलं तर चालतंय त्याला.
बरं, बरं. आता एका झाडावर तुम्ही मगाशी मोजत होता 30 पर्यंतच फळं येते का? 30 पर्यंत धरायच्या पाठीमागचं कारण काय?
तीच धरण्यास म्हणजे ह्या वर्षी पहिलं वर्ष आहे आणि पेरू पेलण्याचं त्या ठापीला तेवढी त्याची क्षमता नाही आता, त्यामुळे आम्ही तेवढे प्रमाणातच ठेवले, पहिलं वर्ष आहे म्हणताना.
हां. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं, बरं, बरं. जमीन कशी पाहिजे पेरूला? म्हणजे कुठल्या जमिनीत चांगलं पेरू येतो?
जमीन कुठल्या पण पिकात झालं तर थोडीफार निचऱ्याची जमीन असली तर कुठलं पण पीक चांगलं येते, पाणी नाही थांबत, निचऱ्याची जमीन आहे आमची, त्यामुळे अशा जमिनीत करावं कधी पण.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हवामान कसं पाहिजे ते पेरूसाठी?
हवामान काय त्याला जादा पाऊस कमी पाऊस ह्याचा काय प्रमाण हे होत नाही, तरी पण कोरडं जरा पाऊस प्रमाणात असावा, पाण्याचं नियोजन पण उन्हाळ्यात चांगलं व्हावं, पाऊस असला तरी पण चांगलं चालतं पेरूचं.
हम्म, हम्म. बरं, बरं. हम्म, हम्म. कसं असतं पेरूला पाणी किती महत्वाचं आहे? पाणी नियोजन तुम्ही कसं करताय?
सर्वसाधारणतः त्याला एक पाण्याच्या आपल्या नियोजनप्रमाणे एक 2 तास 2 तास एक दिवस आड करून 2 तास दिलं तरी बी पाणी चालते, काय अडचण नाही.
बरं बरं. हां हां. आलंच का लावायचं ठरवलं मध्ये? काय ते आल्याचं?
हा, आता आलंच का लावायचं तर आता हे अजून एक वर्षभर हे आपली झाडांचं म्हणजे मधलं अंतर मिटत नाही.
हां हां.
मग याच्या आता ह्याचा काय फायदा घ्यायचा?
मध्ये किती राहते? 5 फूट राहील.
हा, 6 फुटाचा बेड राहिला मध्ये.
हां हां हां.
मग आता काय तर ह्याचं घेतलं पाहिजे की आपल्याला, असं मोकळं तणासाठी ठेवून काय उपयोग नाही, म्हणून आम्ही डोक्यात केलं की आलं लावून घेऊया असं.
बरं. आता ते आलं कसं लागवड केली त्यामध्ये?
आल्याची ह्या बेडमध्ये 6 फुटाच्या बेडमध्ये एक एक फुटाच्या अंतरानं 3 रेषा मारल्या.
हां. बरं.
3 ओळी मधलं एक 9 इंचानं 9 बाय 9चा असं एक एक 50 ग्रॅमची 50 ग्रॅमची कुडी घातली त्यात आम्ही.
हां. हं, हं. आता खरं तर पेरूचा त्याच्यावर काय परिणाम होतो का? त्याचा पेरू काय परिणाम कसा असतो?
काय नाही, ह्या वर्षी आम्ही प्रयोग म्हणून ट्रायल म्हणून करायला लागलोय.
कुठं बघितलं ह्याच्यात केलं याला?
आंतरपिकं भरपूर बघितली, पण पेरूमध्ये आलं कधी बघितलं, पण मी धाडस करून केलेलं आहे.
हां. सोपं आहे, रिस्क आहे ती.
सोपं आहे, काय नाही, कारण आल्याची पिकं पण आम्ही हाताळल्यात, त्यामुळे आम्हाला त्याचा अनुभव असल्यामुळं.
हां. बरं.
आणि ह्या वर्षी काय अडचण काय येणार नाही, कारण झाडं काय एवढी काय फारशी मोठी होणार नाही.
हां हां हां. बरोबर.
हा,
तर काय परवडतं आता ऊस एका बाजू तुम्ही ऊसाची शेती केली, आता पेरूमध्ये उतरलाय, कशी तुलना कसं परवडतं वाटतंय? आता आलं पण आहे दुसऱ्या बाजूला इथं.
शेतकऱ्याचं साहेब गणित कसं आहे की महिन्याला, दर महिन्याला, आठवड्याला असं पैसे आलं तर शेतकऱ्याच्या शेतीत मजा करण्यात असते.
हां हां हां.
आज ऊस द्याचा 18 महिने नेणार, कारखानदारी परत तिथनं दर ठरवणार, तिथून पुढं आमच्या शेतकऱ्यांचं मग वाली कोण आहे बघणार आम्ही, त्याच्यानंतर ठरणार की बाबा यांना दर किती द्यायचा.
बरोबर. हां. हां हां. हां हां हां.
मग या सगळं आपल्या प्रपंचिक शेतीचं कसं चालवायचं गणित, मजुरांना पैसे रोख द्यायला लागतात, दुकानदारांना, औषधवाले, हे सगळे पैसे रोख द्यावे लागतात.
बरोबर. हां. हं, हं.
मग कसं तर काय तर प्रपंचाचं नियोजन घातलं पाहिजे, थोडंफार येणं पण पाहिजे आपल्याला.
बरोबर. हां. हां हां. बरोबर.
वर्षाकाठी जाणं चुकीचं होते ना. मग
हे लावल्यापासून किती दिवसात येते विकायला?
हे आता फेब्रुवारी टू फेब्रुवारी 1 वर्ष झालं, आता सर्वसाधारण 17-18 महिन्यात आमचे फळ हार्वेस्टिंगला येईल.
हां. 17-18 महिन्यात.
हो आलं.
18 महिन्यात आलं.
हो,
तुम्ही ते पहिलं काढलं, मग नंतर कसं असतं शेड्यूल?
कशाचं
ह्याचं पेरूचं?
नंतर काय करायचं, थोडे दिवस तशीच बाग सोडायची, एक तर डिसेंबरला छाटणी घ्यायची, नसेल तर फेब्रुवारीला तरी घ्यायची, असं गणित आहे त्याचं.
हां. हं. बरं. हां. बरं, योग्य हंगाम कोणता?
योग्य हंगाम आता आपण जून पासनं नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पेरू यावा, असं हंगाम धरायचा.
बरं बरं. हां हां हां.
कारण आता आंबा संपतो, आंबा संपला की बाजारात कुठलंही फळ येत नसते आता.
हां. बरोबर. हां हां.
हा, एकमेव आता पावसाळ्यात खाण्याची मजा म्हटलं तर पेरू.
बरोबर.
हा
पेरूला सगळ्यात महत्त्वाचं असतं योग्य टायमामध्ये मार्केट भेटणं अतिशय महत्त्वाचं असतं.
हो, योग्य
टायमात नाही भेटलं तर ते खराब पण पीक होतं.
खराब होतं, पण ही VNR अशी एक जात आहे की बाबा ह्याला आजच्या आज नाही, ह्याला कालावधी एक चालतो, एक 7-8 दिवस असा कालावधी चालतो.
हां. हं. म्हणजे पुढे थांबवता येते.
ह्याची टिकण्याची क्षमता आहे तेवढी, आणि हार्वेस्टिंग केल्यानंतर पण 10-12 दिवस पेरूला काही सगळं होत नाही.
हां हां हां. बरं बरं बरं.
हा, ह्यासाठी ही जात आम्ही निवडलेली असते.
बरोबर. तर ते ह्याला तुम्ही खताचं नियोजन कसं, मगाशी आपण बघतो बेसल डोस तुम्ही टाकत होता, काय काय मिक्स केलं त्यामध्ये बेसल डोसला?
हा, बेसल डोस मध्ये मी रिफिल, मायक्रो पॉवर, आणि 10-26, 24-24, केमॅक असा डोस बेसल डोस केला.
हां. हां. बर. आता ही बेसल डोस तुम्ही आता जो टाकणार आहे तो कितवा बेसल डोस आहे?
हा दुसरा बेसल डोस आहे.
बर. पहिल्याला पण हेच होतं.
पहिल्यांदा आम्ही फळ छाटणीच्या वेळी छाटणी केली, त्यावेळी ह्याला 6 टेलर शेणखत घातलेलं आहे, त्यामुळे त्याची काही त्यावेळी गरज नव्हती.
बर बर. हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्या अगोदर एक महिना आम्ही बेसल डोस टाकून घेतलेला होता.
बरोबर. त्याचं स्प्रेचं शेड्यूल कसं असतं? किती दिवसातनं फवारणी करता? त्याचं कसं असतं?
असं काय नियमानं नाही, आपण बागेत फिरत असताना करताना मागं काहीतरी पांढरी माशी आली किंवा मिलेबा आला किंवा बाबा काहीतरी देवी आला, हे आपण बघून करूनच त्याला स्प्रे असं काही ठराविक ठरलेलं नाही की बाबा ह्याला आता दिलाच पाहिजे, असं काही नाही.
हां. हां. हम्म. हां, हां.
हा,
आता हे काय तुमच्या स्वतःच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे का कोण आहे कन्सल्टंट, काय कसं चालू आहे?
आमचे मित्र, आमचे मनशा मार्केटिंगचे सांगोळी साहेब आहेत, सांगोळी साहेबांच्या मार्गदर्शकाने, आमच्या मित्राच्या मार्गदर्शकाने, हा हा सोबत आहेत, आमच्या सोबत आहेत.
हां. हां, हां. म्हणजे आपण ते उसामध्ये व्हिडिओ केला साहेब आपल्या सोबत आहे. त्यांचं कसं असतं मार्गदर्शन इथं?
त्यांनी 8 दिवसाला एक चक्कर देतात आम्हाला आणि येऊन ते बाबा मला ठरलेलं असते, मी सोमवार येतो, मला फोन येतो की बाबा सोमवार येतो, त्यावेळी आपण चक्कर टाकूया, त्यावेळी त्यांनी शेड्यूल देते, त्या शेड्यूल प्रमाणे आम्ही जात असतो.
हम्म, हम्म. हां, हां. बर. कसं आहे ऊसासारखं आयुष्य शेतकऱ्याचा म्हणजे कधी केलं चालतंय ह्याला काय टायमावर कसं तुम्ही बघताय याला?
फार काय कष्ट नाही, पण वेळेत जर योग्य केलं तर याला काय रिस्क काय नाही.
हां. हां, हां. बर.
हा, अगदी वेळेत केलं तर, आजचं करू परवा दिवशी म्हणलं बसलं तर जरा रिस्क आहे ह्याला, पण वेळेत केलं तर कुठलंही काही रिस्क नाही त्याला.
हां, हां, हां. वेळेत केलं तर महत्वाचं.
हा, अगदी वेळेत गरजेचं आहे.
महत्वाच्या शेतकऱ्यांना आता जर तुमचा हा व्हिडिओ बघून शेतकरी अनेक ह्यामध्ये उतरतील, पण कोणती काळजी घेतली पाहिजे तुम्हाला काय वाटतं पेरूमध्ये ह्या महत्वाची काळजी घेतली पाहिजे?
पहिल्यांदा जमीन निवडताना चांगली निचऱ्याची जमीन निवडावी.
बरोबर. हां.
आज मार्केटमध्ये कुठली व्हरायटी व्यवस्थित चालायला त्या व्हरायटीची निवड करावी.
हां. हम्म, हम्म.
आणि बाबा आपण सक्षम आहे का, जर समजा मार्केट नसलं तर विकण्याची आपली तयारी आहे का, ह्याची विक्रीची तयारी करूनच ह्यात उतरावं माणसाने.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
हा, कोणावर अवलंबून न राहता.
हां, हां.
हा,
कमीत कमी कितीपर्यंत रेट पेरूला परवडतं असं काय वाटतं?
सर्वसाधारण लय काय फारसं नाही, पण 30-40च्या रेटमध्ये गेलं तर पेरू परवडू शकतो आपल्याला.
होय. सर तुमचा जर 40-50 रुपयांनी गेला समजा या काय होईल पैसे एकूण अंदाज काय वाटतो?
ह्या वर्षीचं पहिलं फळ असल्यामुळं साहेब एवढा का अंदाज नाही, पण दुसऱ्या वर्षी सांगतो मी की माझं एक हे आहे की टार्गेट आहे की एका झाडाला 40 किलो फळ ठेवायचं, 40 किलो पेरू ठेवायचा.
हां. टार्गेटच. हां. एका झाडाला.
हा, सर्वसाधारण 600 झाड आहेत माडी, तर 24 टन जर नाही सरा 24 नाही निघाला, 20 जर निघाला तर 40 रुपये गेलो तर भरपूर पैसे होते.
हां. हम्म. हम्म. काय होतं तरी अंदाजे?
6-7 लाख रुपयाच्या आसपास होतील की पेरू.
6 लाख 7 लाखापर्यंत होते.
होतो होतो होतो.
काय एकरी खर्च आहे पेरूला?
पेरूला अति जास्त खर्च जर केला तर एक 1.5-1.75 लाख रुपये पर्यंत येईल खर्च.
हां. एकरी म्हणजे झाडं सोडून का झाडं त्यामध्ये?
नाही ना, झाडा संपला की आता आपण ह्याच्यापासून छाटणीपासून हा केला तर.
म्हणजे पाट छाटणी बसणं पुढं. खर्च सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही विषय काढला, म्हणजे छाटणी सुद्धा अतिशय महत्वाची असते. कोणत्या स्टेजला कशी छाटणी केली पाहिजे?
त्याला आपण छाटणी करताना त्याची थोडीफार पानं मोजायची.
हा.
सर्वसाधारण आपले मागल्या छाटणीपासून पुढची काडी तयार झालेली 6-7 पानापर्यंत छाटायची.
6-7 पानापर्यंत. किती दिवसाला किंवा किती मासा त्याचा कसं पिरियड असतो?
छाटायची. नाही नाही, आता काय नाही, हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण पुढं कधी छाटणी घेणार आहे हे नियोजन करायचं.
हा.
बाबा केव्हा घेणार, जूनला घ्यायचं का जुलैला, ऑगस्टला, त्याच्या अगोदर 4 महिने घ्यायचे, 4-5 महिने घ्यायचे अगोदर.
बरोबर. तर गळ्यामध्ये माळ आहे, आता वारी वारी पण जवळ आली. काय म्हणतो शेतकरी वारीला आता?
माझा भाऊ स्वतःचा आमची घरची दिंडीची वारी काल घेऊन गेलेला आहे पंढरपूरला, चालत गेले, आळंदी टू पंढरपूर गेलेला आहे.
पंढरपूरला. चालत हा.
आम्ही सेवाभावी असल्यामुळं वर्षातून 1 महिना आम्ही आमच्या पांडुरंगासाठी सगळं सर्वस्व अर्पण करून जात असतो आम्ही.
हा. बरं, तुमची दिंडी असती?
हो, स्वतःची आमची दिंडी.
बरं, पांडुरंग करेल ना पेरू सक्सेस सगळ्या शेतकऱ्याला?
करणार की, करेल की.
हा. यश आहे यंदा.
हा, यंदा यश आहे.
तर यांच्या माध्यमातून सातत्यानं ज्या मनच्या मार्केटिंगचे या ठिकाणी नाव येत होतं ते साहेब सुद्धा आपल्यासोबत आहेत. नेमकी टेक्निकल या भागातली माहिती काय आहे त्यासाठी जाणून घ्यायची त्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये सोबत घेतोय. तुमचं खरं तर महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओला देखील आमच्या टायमिंगची लिमिट आहे, अगदी 2 मिनिटांमध्ये शेवटच्या काय सांगचाल पेरूबद्दल, तुम्हाला काय वाटतं पेरूबद्दल, शेतकऱ्यांनी काय जपलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे?
पेरूला कसं आहे माहिती आहे का, पेरूला एक वरून काही जादा नाही, एक मिलीबग, दुसरं फळमाशी आणि तिसरं तुम्हाला लागली तर आळी. हे काय कंट्रोल तुम्ही वरच्यावर स्प्रेला करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे पेरूला की जमिनीमध्ये पेरूला सगळ्यात जास्त निमॅटोडचा मोठा त्रास आहे.
हा. निमॅटोड, हा, डाळिंबीपेक्षा जास्त आहे.
तर तो डाळिंबी त्यापेक्षा सुद्धा जास्त आहे.
हा.
शेवटी डाळिंब आणि ही एकाच वरातलं आहे.
बरं, हा.
डाळिंबीला तेल आणि ह्याला काळे चट्टे डाग येतात.
हम्म,
तर ते निमॅटोडचं कंट्रोल करायला कंटिन्यू एक महिन्याला ट्रायबिल्ट आणि निमॅरेस्ट आणि मायकोफॉस याचं जर ड्रिंचिंग देत गेलं तर फार काय तुम्हाला रिस्क घ्यायची गरज नाही.
हम्म. हम्म, हम्म. हा, हा. महिन्यातनं किती वेळा?
महिना 1.5 महिन्यातनं 2 महिन्यातनं एकदा घेऊ द्या, एकदा.
एकदा. हा, हा, हा.
असं काही त्याला दररोज करायचं नाही, त्याला 1.5 महिन्यातनं एकदा जरी घातलं तरी ते कंट्रोल राहतं.
बर. निमॅटोड मधनं खालनं.
हो हो. तर माझ्याकडे आता भरपूर शेतकरी आहेत, तीन डाळी बाबा पिरवीला निमॅटोडसाठी कंट्रोल ठेवले.
बर. हा.
काही जण ज्यांचं करत नाही त्यांचे पुढे पण गेलेत, पण त्याला नाही इलाज आहे.
बरोबर. हम्म, हम्म.
पण हे जर रोटेशन ठेवलं तर ज्यादा अडचणीचं कारण
बरोबर. आता पेरू यांचा छोटा, अजून याला 2 महिना टायमिंग आहे.
नाही. हो.
आता इथून पुढे तुमची इथं कसं असणार शेड्यूल आणि साईज मोठी करायसाठी तुम्ही काय करताय?
आता याला हां, याला साईज मोठी करा. याला मी आता इथनं पुढे केमॅक देणार आहे, 5021 देणार आहे, 1030 देत चालू करणार आहे, 052 देणार आहे.
हम्म.
पुन्हा त्याच्यानंतर बायोमधनं शेड्यूल घेतलं तर मी याला फॉस्फरसची फॉस्फोक्लिक, पॉट्स क्लिक बाबा ही बॅक्टेरिया देणार आहे.
हम्म. हम्म. हम्म,
त्याच्यानंतर यामधनं आता निमारेस्ट आणि ट्रायविल्स राहणारच आहे ह्याला.
हम्म. बरोबर. स्प्रेसाठी काय तुम्ही सांगताल किंवा तुम्ही जो आधी रोग सांगितली देवी काय मिली बघा येतो, त्यासाठी काय शेतकऱ्यांनी कोणते स्प्रे केले पाहिजे?
परत हो हो, त्याला काही वेगळं त्या फंगीसाईडचे स्प्रे पडणार, त्याला कीटकनाशकाचे पडणार.
बरं, हां. हम्म,
मधनं त्याला स्प्रेला आम्ही देणार काय की बाबा ही जी पेरू आहे ही साईज ही मोठी होण्यासाठी किंवा हे जी याच्यामध्ये गर वाढण्यासाठी, बिया जास्त जास्त वजन येण्यासाठी त्याला पुढे बाबा कॅलबी देणार आहे, मेपासोल देणार आहे, मी ब्रिक्स मोर देणार आहे याला.
हां. हम्म,
मधनातनं त्याला मायक्रोन्यूट्रनसाठी सिक्वेस्ट देणार आहे त्याला.
बरोबर.
हो.
काय सांगतात शेतकरी जे आता या पेरूमध्ये उतरणार आहेत, नवीन शेतकरी असतील किंवा जे जुने शेतकरी पेरूमध्ये, शेतकऱ्यांच्या काय चुका होत्या ते त्यांनी कशा पद्धतीने टाळल्या पाहिजे?
चुका होत्यात म्हणजे त्यांच्या कसं शेतकरी ही वर जास्त बघतो, त्याने खाली बघितलं पाहिजे
हां, हां. बरं. हां, हां. मुळ्याला.
मुळेला, कारण जेवढं वर आहे तेवढं खाली आहे.
बरोबर. हां.
तर त्याच्याकडे लक्ष दिलं तर फार मोठी काही जबाबदारी नाही त्याची. फक्त खाली बघितलं पाहिजे, वर बघून जास्त दर वर काय दररोज बघतोय, खाली पण कवा तर 15 दिवसात महिन्यात एकदा बघावं.
बरोबर. बरोबर. काय प्राइस साईज किती पण टार्गेट आहे?
इथं टार्गेट आहे एक एक 500, 400, 450, 500, शेवटी 600, 700 पर्यंत पण जाईल. पण पहिलं वर्ष आहे, झाड लहान आहे, जास्त त्याला ताणून चालत नाही, जास्त मग लोड धरून चालत नाही.
एक फळ जाईल. हां, हां, हां. बरोबर.
आता त्याला फोम घातल्यानंतर त्याचे स्प्रे पडणार चालू होणार, स्प्रे पण चालू होणार आणि ड्रिपचं पण मटेरियल चालू होणार खालचं पण.
बरोबर. आता यात आलं पण पेरू पण दोन्हीच नियोजन कसं यात हँडल करताय?
आल्याचा आल्याला सेपरेट केलेला आहे, पेरूची पेरूला सेपरेट आहे, दोन्हीचं नियोजन बऱ्यापैकी सेपरेट राहणार.
हां, हां. बरोबर. त्यामुळे तर काय अडचण नाही.
हो, नाही नाही, काय नाही अडचण नाही. शेतकऱ्यांना जर योग्य वेळी योग्य उपचार जर केला, त्याचं नियोजन केलं तर पेरूमध्ये काय फार असं काही रिस्की नाही.
बरोबर.
तर तेवढं शेतकऱ्यांनी ध्यानात ठेवावं.
बरोबर. खरं तर पेरू पीक हे ज्या पद्धतीनं आपण या शेतकऱ्यांची मुलाखत घेतली होती ऊसामध्ये, अगदी चांगल्या पद्धतीचं कष्ट करून ऊसामध्ये 100 टनापेक्षा जास्त उत्पन्न करणारा शेतकरी आज पेरूमध्ये देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन केलंय. पेरू सोबत आलू देखील त्या ठिकाणी लागवड केली. सगळ्यात महत्त्वाचं पेरूमध्ये जे असणारं जे 2-3 महत्त्वाचे रोग आहेत त्याला वेळच्या वेळी त्या ठिकाणी तुम्ही जर औषध केलं, मनशा मार्केटिंग कंपनीसारख्या त्या ठिकाणी तुम्ही जर त्यांचं शेड्यूल वापरलं, त्यामुळे पेरू शेतून त्या तुम्हाला यशस्वी होण्यासाठी त्या ठिकाणी टाईम लागणार नाही. मगाशी ज्या सरांनी म्हणजे आपल्या शेतकऱ्यांनी ज्या पद्धतीने बेसल डोसचं नियोजन करतोय ते आणि तो व्हिज्युअल देखील आपण त्या माध्यमातून बघत असाल, तर त्यामध्ये ज्या महत्त्वाचे असणारे जे प्रोडक्ट ते वापरले ते पेरूची साईज वाढायची असतील, त्यासोबत पेरूमध्ये येणारा सगळ्यात महत्त्वाचा जो निमॅटोड आहे तो निमॅटोड त्या ठिकाणी संपवण्यासाठी सुद्धा ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर आपल्याला पेरू शेतीमधून जर यशस्वी व्हायचं असेल तर मनशा मार्केटिंगचे प्रोडक्ट वापरा. असल्या शेतकऱ्याच्या ठिकाणी अजून तुम्ही अनुभव घ्या. अजून तुम्हाला जर या व्हिडिओशी काय माहिती असेल तर व्हिडिओच्या कोपऱ्यामध्ये नंबर दिला आहे, त्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. धन्यवाद.